खरं तर सरकारला कोणती सरकारने जी केलेली पापं आहेत, सरकारने घातलेला गोंधळ आहे, सरकारने केलेला भ्रष्टाचार आहे, सरकारने सत्तेचा दुरुपयोग केलेला अतिरेक आहे, कायद्याची पायमल्ली केलेली आहे आणि त्यामुळं यांची सगळी केलेली ही पापं उघड्यावर येऊ नयेत म्हणून त्यांना विरोधी पक्षनेता कदाचित नको असेल. परंतु हा सर्वस्व सर्वस्वी अधिकार अध्यक्षांच्याकडे आहे आणि कुठलाही दहा टक्के वगैरे संख्येचा नियम नाही हे स्पष्टपणे आम्ही पुराव्यासह दिलेला आहे. त्यामुळे अध्यक्षांनी तातडीनं निर्णय घेण्याची आवश्यकता होती. दुसरा अधिवेशन बिना विरोधी पक्षनेत्यांनी चालवावं हे लोकशाही परंपरेला धरून आहे का? लोकशाहीमध्ये पद्धतीनं राज्य चालवायचं असेल आणि तर त्यांना विरोधी पक्षनेता पद न भरून कसं चालवता येईल? सत्ताधारी आणि विरोधी हे कोणी एकमेकाचे वैरी नाहीत, दुश्मन नाही. सरकारने केलेल्या चुका किंवा सरकारला जनतेच्या हिताचे प्रश्न सोडवताना मार्ग भटकत असेल, गाडी रुळावरून घसरत असेल तर त्या रुळावर आणण्याचं काम विरोधी पक्ष म्हणून आम्ही करतो. परंतु सरकारला मनमानी कारभार करून त्यांच्यावर अंकुश ठेवायला कोणाचंही बंधन नको आहे, ही जर भूमिका सरकारची असेल तर ती यांना लोकशाही मान्यच नाही. ही ही प्रवृत्ती या सरकारची दिसते आहे. राहिला सभागृहामध्ये तर आम्ही हा प्रश्न मांडू, पुन्हा विचारू की तुम्ही हा विरोधी पक्षनेत्याचा तिढा किंवा प्रश्न सोडवणार आहात की नाही, की काय निर्णय घेणार आहात, हा प्रश्न आम्ही माननीय अध्यक्षांना विचारू.
आज सरन्यायाधीश देखील येत आहे सभागृहामध्ये विधिमंडळामध्ये, तुम्ही त्यांची भेट घेणार आहात का? ज्याचा अन्याय तुम्ही म्हणताय तुमच्यावर होतोय, ती कैफियत तुम्ही मांडणार का त्यांच्यासमोर?
नाही, असं आहे की हे स्वतंत्र कायदे मंडळ आहे, त्यांच्याकडे हा प्रश्न मांडण्याचा काही मला औचित्य वाटत नाही. परंतु लोकशाही परंपरेनुसार विरोधी पक्षनेता नेमून कारभार करावा आणि विधिमंडळामध्ये सुद्धा तीच खुर्ची खाली ठेवू नये हे अनेक वर्षाची परंपरा चालत आली. संख्याबळ नसताना सुद्धा यापूर्वी अनेक वेळा विरोधी पक्षनेतेपद दिले गेलं. लोकसभेमध्ये सुद्धा संख्याबळ नसताना सुद्धा विरोधी बाकावरची विरोधी बाकावरची खुर्ची खाली ठेवली गेली नाही. हे संकेत, ही परंपरा मोडीत काढू नये अशी आमची अपेक्षा आहे.
तर आज मीरा रोडमध्ये
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संदर्भात मुंबई मंडळामध्ये बदल्यांच्या अनुषंगाने एक प्रकार समोर आलाय. अनेक अधिकाऱ्यांची कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा कारण देत, प्रशासनाकडूनच काही कारणं देऊन त्यांची तिथेच आस्थापना कायम ठेवण्यात आली आहे. खरं तर यामुळे आरोप आरोप सुद्धा होत आहेत.
प्रचंड पीडब्ल्यूडी मध्ये पदांचा मोठा बॅकलॉग आहे, खूप मोठ्या प्रमाणात पदं रिक्त आहेत. अनेक वर्षापासून तो प्रमोशनचा तिढा जो होता तो पण तसाच पडलेला आहे. आणि अशा वेळेस तिकडे अनेक ठिकाणी माणसंच नाही, म्हणजे अनेक ठिकाणी डेप्युटी इंजिनियरचा कारभार जेई सांभाळतोय आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचा सांभाळ डेप्युटी इंजिनियर सांभाळतोय तो पदभार. त्यामुळे पदं भरा आणि नियमानुसार हे सगळ्या बदल्या केल्या पाहिजेत. आता सरकारमध्ये काही नियमच राहिला नाही. हम करे सो कायदा ही जर भूमिका यांची आहे, त्यामुळे त्यांना कायद्याच्या कायद्याने कारभारच करायचा नसेल तर वाटेल ते करतील ते, असं सगळं चालू आहे गोंधळ. त्यामुळेच त्यांना विरोधी पक्षनेता सुद्धा नको आहे.
नाही, परंतु काही विशिष्ट अधिकाऱ्यांना अनेक वर्ष त्याच जागेवर ठेवण्यात आलं.
नाही, ते तर आता असं आहे की गेली दहा पंधरा दोन हजार चौदा पासून जो मर्जीतला आहे त्याला काही बंधन नाही, त्याला वेळेचं नाही, त्याला नियम नाही. अनेक अधिकारी आहेत, कारण यांचं ते सरकारच्या किंवा संबंधित खात्याच्या तो एक प्रमुख रिसोर्स आहे, तो तो रिसोर्स बंद कसा करतील ते? त्यामुळे त्याला तिकडे कायम ठेवणं किंवा त्याचा वापर करून धन गोळा करणं एवढंच त्या सरकारचं काम दिसतं संबंधित खात्याचं.
सर, आज मीरा रोडमध्ये मनसेकडून आंदोलन घेण्यात येणार होतं marathi भाषेसाठी, मात्र पोलिसांनी परवानगी नकारली आणि जे आंदोलन करणार होते त्यांनाच पोलिसांनी आता पत्र पाठवलं आहे.
नाही, असं आहे की आंदोलन करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. मागच्या वेळेस काही हिंदी भाषिक लोकांनी मोर्चा काढला होता, त्याला प्रत्युत्तर म्हणून या मोर्चाची माहिती मला मिळाली. आता तो मोर्चा सुद्धा बिना परवानगीनंच होता. भावनांचा भाव, लोकांच्या भावना, लोकभावना लक्षात घेऊन जर लोक एकत्र येऊन जर आपला विरोध प्रदर्शन करत असतील तर ती प्रगल्भ लोकशाही आहे असं आम्ही मानतो. लोकांना आपले विचार मुक्तपणे मांडू द्यावेत आणि त्यामध्ये त्यामध्ये कुठेही जर चुकीचा काही वक्तव्य होत असेल तर कारवाईसाठी सरकारकडे कायदे आहेत, नियम आहेत आणि त्यामुळं एखाद्याला एखाद्या विचाराच्या लोकांनी किंवा भाषिक लोकांनी एकत्र येऊन जर त्या ठिकाणी आपली भूमिका मांडत असतील तर त्याला विरोध करण्याचं काही कारण सरकारचं नव्हतं. पण आता मला वाटतं की सरकार घाबरलं आहे, त्यामुळे अशा प्रकारची आंदोलनं उद्या अंगावर येतील आणि त्यातून नुकसान होईल हे भारतीय जनता पक्षाला माहीत पडलंय. त्यामुळे ते marathi भाषिकांचा मोर्चा होऊ नये अशा प्रकारचे प्लॅनिंग केले असावे.
तर पुढचा पक्ष काँग्रेस पक्षातलाच आहे. पुढचा प्रश्न, एक अशी माहिती मिळते की काँग्रेसचे जे काही आमदार आहेत विधानसभेतले त्यांना बोलू दिलं जात नाही अशी तक्रार त्यांनी केली आहे. आपल्यातून देखील त्यांनी नाराजी दर्शवली.
नाही, असं आहे, मला माहिती आहे कोण बोलवून दाखवलंय, त्यांची नावं मला माहित आहे, जे कधी सभागृहात येत नाहीत. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा गैरहजर आणि मागच्या वेळेस सुद्धा गैरहजर होते. आधी पायऱ्यावर आंदोलन होतं, कधी येत नाहीत.
कधी दिसत नाही, अशा काही लोकांच्या काही जर हे असतील तर त्यांनी पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर सांगावं की आम्हाला बोलू द्यावं. कुठल्याही मिटिंगमध्ये ते येत नाही. मी पाहतोय, आम्ही मिटिंग बोलवतो पक्षाची, अशी काय मंडळी आहे. आम्ही हायकमांडकडे ते सांगू की पक्षाची बैठक असताना सुद्धा उपस्थित राहत नाही, आंदोलनात उपस्थित राहत नाही आणि कोणाला बंधनच नाही. आम्ही तिकडे सगळ्यांना ज्युनियर असेल तरी त्यांना संधी देतो. बोलायला बोलायचं, मी तर एकदा एक भाषण करतो आणि बाकी सगळी संधी आमच्या खालच्या लोकांना मी देतो. आपण मुख्य विषयाला घेऊन आम्ही अनेकांना सांगतो की तुम्ही बोलावं, प्रथम भाषण सुरू करावं, पण ती नाराजी मुद्दाम ज्यांच्याकडून काही झाले असेल तर मला असं कुठे काही आढळून आलेली नाही.
या आमदारांची काही या आमदारांची काही
तुम्ही त्यांच्याशी बोलणार का? तुम्ही त्यांच्याशी काही चर्चा
मी मी
तक्रार वगैरे तुम्ही
कराल का?
सगळ्यांशी बोलणार आहे.
करणार आहात का?
मी उद्या बैठक लावतोय सकाळी दहा वाजता, सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देईल आणि त्यांच्या भावना मी समजून घेईल.
काँग्रेसमधली ही यादवी कधीपर्यंत शांत होईल असं वाटतं? कारण अंतर्गत वाद आरोप.
नाही, काही अंतर्गत वगैरे काही नाही.